म्हणजे विकत जी एक एक लाख रुपयाला घ्यायची, दीड दीड लाख रुपयाला घ्यायची, त्या ह्या चाळीस पन्नास हजारातच ह्या कालवडीची गाय तयार होते.
हा, शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात एका तरुण दुग्ध व्यावसायिकाची यशोगाथा आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय बारामती येथील ढेलेवस्ती येथील गुणवडी या भागातील किशोर गावडे यांच्या या फार्मवरती. आणि किशोर गावडे हे तरुण आहेत, दुग्ध व्यावसायिक आहेत आणि त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केलेला आहे. दुग्ध व्यवसाय सुरू केला होता त्यावेळेस खूप चांगली परिस्थिती होती, परंतु आजची जर परिस्थिती बघितली तर दुग्ध व्यवसायाला खूप बेताची परिस्थिती आहे असं म्हणायला हरकत नाही. अशी परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं हे स्ट्रक्चर उभा केलेलं आहे आणि गोट्याला एक चांगल्या प्रकारचं व्यावसायिक स्वरूप देण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. मुक्त गोटा आहे आणि प्रत्येक गोष्ट इथं त्यांनी अप टू डेट केलेली आहे. तर आज आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात की दुग्ध व्यवसायाकडे वळायचं त्यांचं काय कारण आहे आणि सध्या परिस्थितीला दुग्ध व्यवसाय त्यांना परवडतोय का याविषयीची माहिती. नमस्कार किशोरजी.
नमस्कार, माझं नाव किशोर दत्तात्रय गावडे, गुणवडी, ढेले वस्ती, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
बर किशोरजी, आता ह्या दुग्ध व्यवसायाकडे कधी वळाला तुम्ही?
तसं पाहिलं तर दोन हजार तेरा पासून मी म्हणजे जास्त ह्याच्यात आलो दुग्ध व्यवसायामध्ये, तेरा पासून.
दोन हजार तेराला, म्हणजे आता साधारण दहा वर्ष होत आले.
हा, तर आता पण मुक्त गोठा आता जस्ट एक सहा महिने झाले मुक्त गोठा केलेला आहे.
बर बर सहा महिने झाले म्हणजे त्या.
हा, ह्याच्या आधी बंदिस्त होता.
बर, म्हणजे बंदिस्तच एवढ्या दिवस ठेवायचं कारण काय, म्हणजे मुक्त का केला नाही तुम्ही गोठा?
थोडं जागे अभावी थोडं हे होतं त्याच्यामुळं.
हा हा बर बर. सध्या परिस्थिती कशी आहे आता आपल्या दुग्ध व्यवसायाची? किती गाय आहेत आणि किती कालवड आहेत काय?
आता लहान मोठी मिळून माझ्याकडे पंधरा गाय आहेत, पंधरा.
पंधरा गाय आहेत. बर बर. पण आता दुग्ध व्यवसायच करायचा असं का ठरवलं तुम्ही?
त्याच्यात दहा दिवसाला किंवा पंधरा दिवसाला नाही का म्हणजे पेमेंट पण मिळतं ताजं, आणि आपल्याला गायांचं किंवा कालवड ऐनवेळी जर जर गरज असेल त्यावेळेस विकून त्याच्यातून पैसे पण तयार होतात.
बरोबर, पैसे आपल्याला तयार करता येतात. बर बर. पण आता ही एवढी इन्व्हेस्टमेंट केली तुम्ही या गोट्यासाठी, तर म्हणजे की अशी इन्व्हेस्टमेंट का करावीस वाटली तुम्हाला?
हो, आधी बंदिस्त होते एक पाचच गायांचा गोठा, म्हणजे छोटाच होता बांधून, पण त्यांची जी कालवड होत होती तर त्यांना बांधायला जागा नव्हती, म्हणजे नाही का चांगल्या क्वालिटीची कालवड असताना मला ती विकावं लागली, म्हणजे चांगली असताना जागे अभावी.
बर, हा, जागे बर बर
मग नंतर मी आणि आमच्या वडिलांनी आणि आईने म्हणजे सगळ्यांनी निर्णय घेतला की आता आमचीच म्हणजे जमीन होती, हे तर पूर्ण म्हणजे पावसाचं पाणी वगैरे साठायचं ह्या जागेत, पूर्ण सगळं पाणी येतं.
बर, हा,
तर म्हटलं हे तर ऊस तर करत होतो आम्ही, पण जास्त उत्पन्न नव्हतं मिळत.
बर,
तर म्हटलं मग आम्ही ही जागा पूर्ण भरून हे तर मुक्त गोठा करायचा ठरवलं एका बाजूला.
ठरवलं. बर बर. पण आता या गोट्याला खर्च होणार होता, तर मग आपल्याकडे सुरुवातीला किती गाय होत्या की ज्याच्या जीवावरती तुम्ही एवढा गोठा बांधायचा निर्णय घेतला?
हो, चारच होत्या, आहेच चार पाच पाचच गाय.
चार. बर, पण या ह्या पाच गायीमध्ये तुम्हाला परवडायचा का धंदा?
बंदिस्त असताना तिथं ते परवडायचं, कारण ते लिमिटेडच तेवढंच त्यांना. Murghas माझा दोन हजार सतरा अठरा पासून कंटिन्यू Murghas आहे, त्याच्यामुळं ते एक टाइम Murghas असायचा आणि एक टाइम घरच आपलं वाडं किंवा कडवाळ मका अशा असायची घास.
बर बर. हा, मग आता चार गायींच्या
पण थोडस मोठ्या पद्धतीने म्हणजे मी नाही का तुमच्या पण माध्यमातून म्हणजे बघायचो यशोगाथा किंवा मुक्त गोठा, म्हणजे माझी इच्छाच होती पहिल्यापासून दोन हजार बारा तेरा पासूनच.
हा.
तसं बघितलं आपला दोन हजार चार पासून व्यवसाय, पण जास्त पूर्ण ह्याच्यात मी दोन हजार तेरा पासून इंटरेस्ट केला.
बर.
आणि त्यातच हे मुक्त गोठा करायचा करायचा म्हणून त्यात पाच वर्ष गेली नाही का, करावं करावं म्हणून.
बर बर.
तर दोन हजार एकोणीस साली वीस साली थोडंसं व्हायचं हे केलं. मग आधी घरापाशी थोडंसं जा थोड्या जागेत हे केलं आणि आता दोन हजार तेवीस ला एप्रिलला मी हे केलं मग.
बरोबर. आता ही बरीच जागा तुम्ही गुंतवली यामध्ये, तर मग आता एवढी जागा गुंतवली तर तुम्हाला ही फायदेशीर वाटते का जागा आता?
हम्म.
कारण आता चारच गाय होत्या आणि चार गायच्या मानाने तुम्ही खूप मोठी जागा गुंतवली इथं, तर मग कसं वाटतंय आता तुम्हाला हे?
हो हो. आधीच्या ठिकाणी म्हणजे Murghas पण जास्त प्रमाणात करू शकत नव्हतो, लिमिटेडच असायचा जास्त, म्हणजे घरची मका असताना किंवा विकत घेतली तरी जागे अभावी.
हा. बर. हा. हम्म.
आता इथं भरपूर प्रमाणात Murghas करू शकतो, जागा पण आहे पूर्ण, म्हणजे ठेवायला त्यांना वावरायला गायांना पूर्ण मोकळं ठिकाण.
हा. मुबलक जागा आहे.
हो.
बरोबर. मग आता तिथून इकडे आणल्यानंतर किती गाय केले तुम्ही आता?
बघा तिकडे पाचच होत्या आणि म्हणजे पाच करोड म्हणजे पाच अजून एक्स्ट्रा झाले का गाय.
हा, गाय इथं.
हम्म.
बर बर. म्हणजे कालवडी तुम्ही सांभाळताय सगळ्या,
कालवडी. हो, काल ब्रिडिंग वरच माझं.
ब्रीडिंग वरच लक्ष आहे.
हो.
बर. आता कालवडी सांभाळताय, मग काही लोक म्हणतात परवडत नाहीत कालवडी, तुमचं काय मत आहे?
नाही ना, आता कसं विकत गाय घेतल्या तिचं माहित नसतं आपल्याला. जे कोण विकतो ना ते तो काहीतरी त्याच्यात गायमध्ये काहीतरी म्हणजे थोडासा हे असल्याशिवाय तो विकत नाहीये, म्हणजे शंभर टक्के आहे, म्हणजे स्वतः जे अनुभवलेलं आहे मी पण, कारण काहीतरी त्याच्यात त्या गायमध्ये असतच.
हा, फॉल्ट. हा हा. बर. हा, प्रॉब्लेम.
हा, ड्रॉबॅक्स काय थोडाफार असतो, त्याच्यामुळे तो एखाद्या लकीली ज्याला गरज आहे खरंच ओरिजिनल त्याची चांगली लागते आपल्याला गाय.
हा हा. हा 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 हा.
परंतु प्रत्येकच शेतकरी किंवा व्यापारी चांगली गाय म्हणून विकत नाही असं म्हणजे नाही का, नाहीये, विकतोच असं नाहीये.
बरोबर. म्हणजे आपल्याला चांगलीच गाय मिळेल असं नाही.
हो. आणि माझं पहिल्यापासून कालवड, कारण माझ्या घरच्याच मी ज्या पाचशे जे गाय आहेत ते माझ्या घरच्याच ह्याच्या आहेत, कालवडांच्याच तयार केले गाय.
बर. म्हणजे आता एवढ्या सगळ्या ज्या गाय आहेत तर ह्या तुमच्या घरच्याच गाय आहेत.
हो, घरच्याच.
बर. आणि आता घरच्या गाय केल्यामुळे तुम्हाला काय फायदा जाणवतोय?
म्हणजे विकत जी एक एक लाख रुपयाला घ्यायची, दीड दीड लाख रुपयाला घ्यायची, त्या ह्या चाळीस पन्नास हजारातच कालवडीची गाय तयार होते, पन्नास ते साठ हजारात जास्तीत जास्त तिला त्या पद्धतीने सांभाळल्यानंतर.
हा हा हा. बरोबर. हा.
आणि तिचं दूध चालू होतं, आपल्याला काय विकत घ्यायचे नाही का तिला, नाही का खर्च काय एक्स्ट्रा करायचा नाहीये.
बरोबर बरोबर.
आणि तिला वातावरण सूट झालेलं असतं, तिला माणसं म्हणजे आपलं हाताळलेले असतात नाही का, त्याच्यामुळे काही नाहीये तिला,
हा हा. बरोबर. म्हणजे की आपला परिसर, आपले सगळं वातावरण, क्लायमेट सगळं मॅच झालेलं असतं.
क्लायमेट बुजत नाही, काय नाही काय.
बरोबर. मग त्याच्यामुळे आपल्याला खात्री मिळते त्या गायची.
हो हो.
बर बर बर. आता ज्या काही गाय आहेत आपल्याकडे, किती दूध देणाऱ्या गाय आहेत?
आपल्याकडे एक तेवीस चोवीस लिटर पर्यंत देणाऱ्या गाय आहेत, जास्त नाही आहेत.
तेवीस ते चोवीस.
हा.
बर बर. मग आता तुम्हाला काय वाटतंय की आता तेवीस ते चोवीस लिटरच्या ह्या गायी आहेत, तर या दूध देणाऱ्या गाय तुम्हाला परवडतायत का? तुम्हाला वाटतंय बाबा आता जास्त दुधाच्या गाय पाहिजेत तुमच्याकडे?
वाटतं, परंतु अं, ज्या जास्त गाय अं, जास्त ह्याच्यावाल्या गाय आहेत, म्हणजे नाही का जास्त ब्रीड चाळीस लिटरवाल्या, पंचेचाळीस लिटर, तर त्यांना तसा तो खर्च किंवा त्यांचं मेंटेन करणं पण तेवढं थोडंसं हेच आहे.
हा. हा, अवघड आहे.
म्हणजे हा, अवघडच आहे.
हा.
म्हणजे ह्या ह्या त्या कंडिशनला आहे.
हा.
परंतु ज्यांचा खूपच अं, गाड्यांच्या जीवावर नाही का गोठा आहे किंवा काय, त्यांना मटेरियल आणून द्यायचे, त्यांच्यासाठी ठीक आहे.
हा.
पण आपल्या सामान्य शेतकऱ्यांसाठी मोठ्या ह्याच्या गायांचा थोडस हे आहे.
बर बर बर.
त्याच्यामुळे मी जर्सीवर थोडस हे केलेलं आहे, जर्सी ब्रीडवर.
हा. बर बर बर. म्हणजे आता ह्या ज्या गायी आहेत तुमच्या, तर ह्या सगळ्या तुमच्या घरच्याच आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला यांचा सगळा अंदाज माहिती आहे.
हो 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 हो
बरोबर. आता मुक्त गोटा केला तुम्ही, काय फायदा तुम्हाला वाटला? कारण तुमच्या सुरुवातीला बांधून गाय होत्या, आता मुक्त केल्या तुम्ही गाय, तर काय फरक वाटतोय तुम्हाला दोन्ही?
हो. हम्म, मुक्त गोट्यामुळं अं, दुधात तर शंभर टक्के वाढ झाली.
बर, किती लिटर निवाड झाली
अं, दोन्ही टायमाचं मिळून तीन लिटरला वाढ झाली एका गायची, दोन्ही टायमाचे मिळून तीन लिटरने वाढ झाली.
एका गायची? बर बर बर. हा हा. हम्म.
आणि जिथे तर बांधून होते त्यावेळेस अं, दोन दोन तीन तीन वेळा त्यांना नाही का सिमेंट्स हा रिपीट व्हायच्या गाया.
हा हा, रिपीट व्हायच्या. बर बर.
फर्स्ट लॅक ह्याला हे झालंय, कन्व्हिन्स हे झाल्या, हा कन्सिव्ह झाल्या.
आता झाल्या. हा हा, म्हणजे की एका सिमेंट मध्ये तुम्हाला आता गाय भरली जाते, म्हणजे तो खर्च वाचला, वेळ वाचला, खुराकाचा खर्च वाचला, चाऱ्याचा खर्च वाचला तुमचा.
हा, ते झालं. हम्म वेळ वाचला. हम्म हो, आणि अं, म्हणजे मस्टडी तर माझ्याकडे नाही झालं, कारण मी तशी काळजी घ्यायचो, परंतु कंटिन्यू गोट्यात बांधून असल्यामुळे ओलावा असायचा सारखा, कंटिन्यू ओलावा, त्याच्यामुळे म्हणजे पूर्ण नाही का म्हणजे वा- हे व्हायचं त्यांना त्रास व्हायचा.
हा. बर. हा, त्याच्यामुळं मग मस्टडीचा त्रास व्हायचा.
हो, असं व्हायचं थोडंसं.
बर, किती खर्च यायचा साधारण मस्टडीजला? का घरीच तुम्ही उप- उपचार करायचे?
मस्टडीजला घरी आम्ही पण तरी पण एका गायला दीड दोन हजार रुपये जातात पूर्ण त्याचा तीन चार दिवसाचा कोर्स रिकवर होऊस तर.
बर बर. हा हा. आता किशोरजी मला सांगा, आता तुमचा एवढा काळ गेलेला आहे या व्यवसायामध्ये, दहा बारा वर्षाचा, आरोग्याच्या कोणत्या गोष्टी तुम्ही करता का डॉक्टरच बोलवता?
डॉक्टरच बोलवतो, परंतु माझं पूर्ण म्हणजे बारकाईने प्रत्येक गायीवर लक्ष असतं.
हा. बर
म्हणजे ज्यावेळेस मी आज गेलो त्यावेळेस पूर्ण म्हणजे म्हणजे काय लंगडते का, खायला कमी आहे का किंवा काय, म्हणजे पूर्ण बारीकवर लक्ष. आणि प्रत्येक तीन महिन्याला मी तिला त्यांना प्रत्येकाला लसीकरण करून घेतो, म्हणजे मांडूनच ठेवतो मी सगळं डायरेक्ट सगळं त्यांना.
बर. हा हा. आता कोणती कोणती लसीकरण करताय?
आता लाळीचं केलंय एक तारखेला.
बर. किती किती दिवसात लाळीचं करताय लसीकरण, का वर्षाला एकदाच?
अं, वर्षाला वर्षाला एकदाच, कारण ते एकवीस दिवसानंतर ऍक्टिव्हिटी होती.
हा. बर.
हम्म. मग परत आता एवढी थंडी नव्हतीच, आता दोन महिने पाहिलं, मग त्याच्यामुळे मी आता लेट केलं थोडंसं.
हम्म हम्म. बर
आणि अं, परत अं, जनताला पण त्यांना मी तीन महिन्याला देतोच पूर्ण सरसकट सगळ्यांना.
बर. जंताचं काय फरक वाटतोय तुम्हाला जंताचं दिल्यानंतर डोस?
हो, फरक आहे ना. त्वचेवर पण देत होतो, पण एवढं पूर्णपणे लक्ष नसायचं, प्रॉपर हे नसायचं.
आधी कधी देत नव्हता, असं काय त्यावेळेचा फरक? बर.
चारच गाय होत्या, पण काय आप- चार गाय जाता येता म्हणजे हे करायचं. परंतु आता आता हे पूर्ण ते वेगळं कंपार्टमेंट हे म्हणजे लक्ष द्यावं लागतं.
हा हा हा. बर बर.
म्हणजे त्यांच्या म्हणजे ते इंजेक्शन दिल्यानंतर चमक अं, किंवा गोचिड किंवा पिसवा काय छोट्या छोट्या आता मुक्त गोट्यामुळे काय होतं, अं, ओलावा दगीमुळे ना ह्यात हे होतं ना, मॉइश्चर तयार होतं ना थोडंसं, आणि त्याच्यामुळे थोडा त्रास होतो.
हम्म हम्म. बरोबर. हा. हम्म.
म्हणजे सडांना पण त्रास होतो.
सडांना पण त्रास होतो. बर बर. आता दुधासाठी milking मशीन वापरताय तुम्ही, साधारण किती गरजेचं वाटतंय तुम्हाला हे?
हो, खूप गरजेचं वाटलं. म्हणजे दोन वर्षापासून टाळत आलो तुम्ही, ते म्हणलं काय खरं आहे नाही का, म्हणजे मशीन मशीन गाया अं, नाही का भेटतात गाया किंवा बुसत्यात किंवा काय, हम्म जमल का आपण घरी.
हा हा किंवा ते जमल का ते?
पण ते काय होतं, कंटिन्यू दोन माणसाशिवाय काढू शकत नाही आपण.
हम्म हम्म हम्म
म्हणजे हाताने ज्यावेळेस असताना त्यावेळेस दोन्ही दोन माणसं कंटिन्यू लागतातच.
बरोबर.
परंतु मशीन मग काय झालं त्या एक वेळेस काय झालं ते म्हणजे खाली हे ज्या पाचट आहे ना, तर अं, ते मध्ये पावसाळ्यात काय झालं, पाऊस पडला आणि ते ह्यांची म्हणजे मुतारी पण, तर एका गायीला ते सडांना हे झालं, अं, हा नाही म्हणजे ते थोडं फोड हे आले, पुरळे आले एका गायला.
बर. हम्म. इजा झाली. बर बर. हा.
तर एका गायचं दुसरीला आलं, तर ते हातच लावून दिला, हा इन्फेक्शन.
बर, इन्फेक्शन झालं
आणि माझ्या हाताला सुद्धा म्हणजे नाही का असं ते हे झालं, इतकं हे झालं की गायला तिघ चौघ जण धरावं लागा, म्हणजे जे नॉर्मल देणारे गाय त्याला हे व्हायला लागलं.
धार काढण्यासाठी.
मी म्हणजे हे केलं, मग ते राग राग मग मी काय केलं, मग ते डायरेक्ट बुक केली गाय मशीन आणि ते आणली.
हा.
पण ते क्लिअर झालं, बट त्याला माझा जवळजवळ सहा सात हजार रुपये खर्च झाला.
बर बर. म्हणजे पण milking मशीन गरजेचं होतं, कारण हाताने तिला त्रास होत होता.
गरजेचं होतं, टाइम पण वाचला, हाताने जी त्रास व्हायचा ना आपण दाबतो नाही का, ते पूर्ण क्लिअर.
हा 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 गायला.
तिला लावलेलं सुद्धा कळलं नाही आणि धार निघलेलं पण म्हणजे नाही का कळत नव्हतं.
बर बर. म्हणजे तुम्हाला ते समाधानाचा वाटला विषय.
हो हो, एकदम क्लिअर.
बर बर. म्हणजे दुग्ध व्यवसाय करत असताना म्हणजे आपल्याकडे जेवढी साधन सामुग्री व्यवस्थित असेल, ज्या कष्ट करणारी, ती लागतेच आपल्याला.
हम्म हम्म हम्म. हो हो, लागतं.
बरोबर. साधारण milking मशीन मुळे तुम्हाला किती दुधात काय वाढ झाली का, काय कमी झालं काय असं,
अं, नाही कॉन्स्टंट तेवढंच राहिलं.
का वेळ वाचला
अं, वेळ वाचला एक जास्त नाही, पण एक दहा वीस टक्के दहा एक टक्के वाढलं, म्हणजे दूध दहा वीस टक्के वाढलं आणि एक पन्नास टक्क्यांनी तरी वेळ वाचला, पन्नास टक्क्यांनी
दुधाच प्रमाण? बर बर बर. पण सुख लागलं ना तुम्हाला आधी हाताने?
सुख लागलं पूर्ण. आणि गायांना पण म्हणजे काय त्रास नाही, काय नाही, लावलं निघली काढलं, संपला विषय.
हा, बरोबर बरोबर.
म्हणजे.